नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गेला एक व्हिडिओ मी बनवला होता गेल्या टायमाला, म्हणजे 2-3 दिवसापूर्वी तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. त्याच व्हिडिओला कंटिन्यू असा मी आज एक व्हिडिओ बनवत आहे. तर हा व्हिडिओ पण तुम्ही नक्कीच पहा. आयुर्वेदिक उपचार किंवा आपल्याला पॅरालिस होतो, मूळव्याध, शुगर, डायबिटीस असे बरेचसे आजार होतात, ते घरगुती पद्धतीने तुम्ही कसे आटोक्यात आणू शकता किंवा तुम्ही त्यावर कशी मात करू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. म्हणजे एक 90 वर्षाचे बाबा आहेत, ते तुम्हाला सांगणार आहेत. तर आपण त्यांना स्टेप बाय स्टेप एक एक प्रश्न विचारूया. आणि आजचा मुद्दा असा आहे की पॅरालिस कसा होतो आणि पॅरालिसवरती उपचार काय आहेत घरगुती, म्हणजे गोळ्या वगैरे न खाता दवाखान्यातल्या, ते घरगुती कसं तुम्ही बरे होऊ शकता ते सांगणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर बाबा, तुमचं नाव काय सांगा, नीट कणखर आवाजात नाव सांगा.
जवंजळे.
जवंजळे.
हा.
आता मला सांगा, हा पॅरालिस होतोय, अलीकडे खूप माणसांना पॅरालिसिस होतोय, ब्रेन मध्ये रक्तस्राव होतो, मेंदूमध्ये रक्तस्राव होतो.
हा. खोबऱ्याचं तेल कसं थंडीत ठेचतं असं एकदम रक्त आळल्या जातं आणि शिरा अशा वाकड्या तिकडे पिळल्या जातात, त्यांनी होतो.
त्यांनी होतो ना, पण
आधी सुरुवातीला मुंग्या येतात.
मुंग्या येतात हाताला.
हा, मुंग्या येतात, हात गार पडतो आणि नंतर झटका होतो.
झटका होतो. मग ते आपण घरगुती समजा घरी आलं, कोण घरी नसल तर काहीतरी थोडंफार आधी काय करायचं जर आला पॅरालिसिस तर?
त्याला पॅरालिसला फक्त मालिश शिवाय शिरा सरळ होत नाही. कपड्याला कशा सुरकुट्या पडल्या का इस्त्री फिरवली म्हणजे गाड्या मोडत्यात, तशा चोरमाटलेल्या नसा साफ होत्यात. औषधाचा सुद्धा उपयोग होत नाही. पण शेवटी कसं आहे, डॉक्टरी नियमाप्रमाणे ते औषध देतात, पैसे त्याच्यात वसूल करतात.
हा, आणि मग ते आपल्याला मेंदू मधलं काय माहित नसतं, मेंदूमध्ये रक्तस्राव झालेला असतो, मग त्या गोळ्या तर घेणं गरजेचंच आहे. पण जो आपल्या पॅरालिस झालेला असतो, हा हात वगैरे चालत नाही,
ज्या ठिकाणी रक्त नाही मिळायचं तो भाग सुचतो आणि दुखायला लागत,
दुखायला लागतो. मग
कुठला बी मार लागला ना, नस चमले गेली, होल केसासारखं आहे आणि त्याच्यातून रक्तवाहिनी चालू आहे.
हा,
आणि समजा असा मार लागला ते होल चमल्या जातं, चमल्यामुळे पुढं रक्त जात नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
जेवढी जागा सापडेल तेवढंच चालत.
हा ना,
आता प्लास्टिकची नळी आपण तिला पिळा टाकला तर पाणी कमी चालणार, कारण होल चमल्या जातं.
हा बरोबर, हो बरोबर आहे.
होल मोठं असेल तर पाणी भासकून चालू राहतं.
पण हे प्रमाण आता ह्या लोकांना इतकं का होतंय, जास्तीत जास्त हे प्रमाण का झाले, पॅरालिस अटॅक हे का कशामुळे होतंय?
हे अचानक होतं. हे एक हवा आहे एक प्रकारची, ती हवा लागली का पटकन तो प्रकार होतो.
पण ह्या आता 2-3 वर्षात जास्तच प्रमाण झालं ना?
ते असं काही नाही, काही याला होतो आणि त्याला होतो तसं काही नाही. रक्तावर खेळ आहे सगळा.
पण ते ते होऊ नये यासाठी आपण काय केलं पाहिजे? शरीर चालतं तर राहिलं पाहिजे ना जास्त.
ताकद राहिल्या त्याला फक्त खाणं, खाण्यावर ताकद आहे.
खाण्यावर.
खाणं जर नाही गेलं तर माणूस अशक्तपणा वाढत जातो.
अशक्तपणा वाढत.
झोप येत नाही, जेवण जात नाही, ह्या दोन गोष्टी नसल्या का मग अशक्तपणा येतो. जेवण भरपूर गेलं पाहिजे ना आणि झोप बी झाली पाहिजे.
झोप पूर्ण पाहिजे माणसाला.
आणि झोप नाही झाल्यामुळं मग माणूस एकदम जड अंग पडत.
कारण आजकाल 4 तासच झोप झाली माणसाची. 4 तासाच्या वर कोण झोपतच नाही.
आणि झोपात अन्न जिरल्या जातं.
बरोबर.
झोप जर नसेल, किती खाल्लं ते जिरत नाही मग, असं आहे.
कारण आजकाल
तर नियम जे आहेत ना, ते नियम कळले पाहिजेत. आता काही लोक काय म्हणतात, संक्रांत आली का एक तीळ 7 जणांनी खाल्ला. आता हवरीचं म्हणा का साखऱ्याचं म्हणा, 7 जण कसं खाते आणि एक तीळ किती असतो? आणि त्यांचं ते एक तीळ खाल्ल्यामुळं पोट भरलं 7 जणांचं. मग आता एक तीळ कोणता खायचा हे माहीत नाही लोकांना, फक्त म्हण माहिती.
बरोबर बरोबर.
पण त्याचा अर्थ कसा आहे, 7 जण भाऊ होते. साती भाऊ वेगळे वेगळे, सगळ्या बंगले, गाड्या, घोड्या सगळ्याला सारख्या. आई वडिलांनी असं केलं का भांडणं तंडणं होणे म्हणून सगळ्याला सारखं, सगळ्याला 7 जणाला सारखं इस्टेट. मग पुढं <clears throat> लेकरू बाळ कोणालाच नाही. मग थोरल्या भावाने काय केलं, पैसा मुबलक, दान धर्म सुरू केला. असं करून काही दिवसांनी त्याला एक मुलगा झाला. आता तो वयात आला लग्नाच्या. बापाला प्रश्न पडला, म्हणला आता आपल्याला तर लग्न मोठं थाटात करायचं त्याचं, अख्खं गाव लग्नाला, पैसा मुबलक. जे लग्नाला आले त्यांनाही कपडे केले सगळ्यांना, एवढा अफेट खर्च केला. लग्न केलं आणि 2 महिने लग्नाला झाले नाही. चुलत्याच्या मनात आलं, म्हणलं आपलं वय होऊन चुकलं, आपल्याला काय म्हणले आता लेकरू बाळ व्हायची आशा राहिली नाही, भावाचा काय ना आपला काय म्हणले, त्यालाच दत्तक घ्यायचं. त्या मुलाला विचारलं, म्हणलं येतो का दत्तक? म्हणलं हा. ते तयार झाला. आता चुलत्याच्या इस्टेटीवर जायचं, दत्तक गेलं म्हणजे बापाच्या इस्टेटीवर हक्क राहत नाही. त्या मुलांनी आईवडिलाला सांगितलं, तुमची सून आणि तुमचा प्रपंच तुम्ही सांभाळायचं, मी चुलत्यात चाललो. मग म्हणलं हे इस्टेटीत मा काय हक्क राहत नाही, मी चुलत्याच्या इस्टेटीवर चाललो, तर हे इस्टेट तुमच्या सोनाच्या नावावर करा.
गेला चुलत्यात राहायला. 2-3 महिने गेले त्याला चुलत्याकडं. त्यांनी आई बापा सोडून दिले, बायको सोडून दिली, तिकडे जायचं नावच घ्यायना. चुलत्याला प्रश्न पडला, म्हणलं यांनी सगळं सोडून दिलं आपल्यासाठी, याचं लग्न आपल्यालाच करावं लागेल. तर बापापेक्षा वरचढ लग्न केलं चुलत्याने.
दुसरं लग्न केलं.
दुसरं लग्न केलं. परत महिना 2 महिने होतेत नाही लग्नाला, तर दुसऱ्या चुलत्याच्या मनात आलं, म्हणलं येतो का आमच्याकडे दत्तक? म्हणलं हा येतो. चुलत्याला सांगितलं, तुमचा सून तुमचा प्रपंच तुम्ही सांभाळायचं, मी चाललो धाकट्या चुलत्याकडं. तर असे त्याचे लग्न झाले 7. याच्या नावावर 5 पैसे नाही, इस्टेट भरपूर, पण जी मुलगी करून आणली तिच्या नावचं ते इस्टेट, बापाने करून आणली ते तिच्या नावचं इस्टेट. तर 7 जणीला असं आयते इस्टेट मिळाले आणि त्यात 7 मुलीच्या नावावर केले. मग पाहुण्यासारखा मोकळा, याच्या नावावर 5 पैसे नाही. मग याला कोण जीव लावायचं नाही. आता एवढं इस्टेट त्या मुलींना मिळाले, याच्यामुळं मिळाले ना, मग याला त्या बरं पाहणार का नाही? मग हा काय करायचा, आज हिच्याकडं उद्या तिच्याकडं, हा आपला त्याच्या मनात येईन तिकडे राहायचा, तिकडे खायचा, काडीचं काम नाही, धंदा नाही, काही नाही. असं करून 7 जणीला 7 मुलं झाली. तो तीळ 7 जणात खाल्ला. त्यांचं मन समाधान झालं ना.
हा हा हा.
आणि शिवाय 7 जणात भांडण नाही, तंडण नाही, सगळे एका लाईनीत घर, कोणी कोणाच्या घरात जायचं नाही आणि यायचं नाही, भांडण नाही, तंडण नाही, सगळे विचारात काम.
म्हणून ती म्हण तशी आहे का?
हा, तर असा काळ होता. आणि त्याच्यावर म्हणे एक तीळ 7 जणांनी खाल्ला.
एक तीळ 7 जणांनी खाल्ला.
हा.
बरोबर बरोबर.
तर 7 जणात एकच मुलगा ना, 7 भावात एकच मुलगा झाला.
हा हा हा. हे पूर्वीचा जमाना होता, आता तसं राहिलेलं नाही.
आणि तो मुलगा बी असा निवडला, म्हणला 7 जणांचं इस्टेट जरी एकट्याच्या नावावर केलं असतं तर हाडफेल होऊन मेलो असतो. म्हणला काय करायचं त्या धनाचं?
बरोबर आहे.
असं आहे. मग त्या मुलींच्या नावावर इस्टेटी झाल्यामुळं त्या त्याला जीव लावायला लागल्या ना, त्याच्यामुळं त्या सुखी झाल्या ना. ते असा काळ होता पहिला. कारण वयाचं फुल टाकायचं.
आसमान तारा.
हा, आणि वयाचं फुल.
ओव्याचं.
हा.
आणि काय करायचं?
ते थायरॉइडला चालतं, 4 कामावर चालतं, सर्दी, खोकला, दमा आणि थायरॉइड, 4 वस्तूवर चालतं. एकदाच बोट बुडायचं आणि चाटायचं, लगेच गायब होतं.
कशाचं फुल आहे ते?
फुलाचं नाव काय?
कशाचं?
जे मधामध्ये टाकायचं.
आसमान तारा आणि ओव्याचं फुल.
आसमान तारा ओव्याचं फुल मधामध्ये टाकायचं.
आणि ओव्याचं फुल. मधात टाकायचं थोडं थोडं. आणि तो मध नुसता बोटाने चाटायचा, लगेच थायरॉइड गायब होतो एकदा चाटले.
थायरॉइड गायब होतो.
खोकला बंद होतो, सर्दी बंद होते.
आणि हे मुतखड्यावरती काय आहे का आयुर्वेदिक? मुतखडा झाला तर?
दोन चार मुळे आणायचे, भाजीला आणतो ते, पाला कापायचा, शेंडे कापायचे, वरचे टरकलं काढायचे आणि मिक्सरमध्ये मोठा तांब्या भरून एवढं ज्यूस तयार करायचं. आणि ते चाळणीनं फडकीने गाळून काढायचं आणि दिवसात चार बाऱ्या तेवढा तांब्या प्यायचा. चार टाइम करून. दुसऱ्या दिवशी लघवी वाटं पाणी होऊन खडा निघून जात.
निघून जातो ना?
हा.
आणि ह्याच्यासाठी आता समजा बायकांना पाळीचा प्रॉब्लेम येतो ना, मग मानसिक पाळीमध्ये काय टायमिंगवर येत नाही, महिन्याच्या महिन्याला येत नाही.
हा. हा.
मग त्याच्यासाठी काय आहे?
चमच्यात मध घ्यायचा आणि मधात पांढरा कांदा फोडून त्याच्या रसाचे दोन चार थेंब टाकायचे त्या मधात.
मधमध्ये, हा.
आणि तो मध खाऊन टाकायचा.
मग जे मानसिक पाळीचे काय काय आहेत प्रॉब्लेम ते सॉल्व्ह होतात.
हा, त्यांनी पाळी.
म्हणजे येत नसेल कुणाला महिन्याला महिन्याला, त्यांना बरोबर टायमिंगला येते.
हा, हा, ते बरोबर होतं. आणि मुलगा आणि मुलगी हे जन्मणं आपल्या हातात आहे. ज्याला मुलगाच पाहिजे त्यांनी असे संबंध झाले का उजव्याच कुशीवर झोपायचं, कुस बदलायची नाही, त्याला मुलगा होतो. आणि डाव्या कुशीत जर गर्भ राहिला तर मुलगी होती. तर हे नियम कोणाला माहिती नसतात, म्हणून हे असे प्रकार होते. आता काही ठिकाणी मुलगा मुलगा करून शनी मुलीच होत्या पाच पाच सहा सहा.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, होतात होतात.
तर हे कारण असे असतात ते.
हे काय माहित नाही काय आहे नैसर्गिक.
माहिती नसतं त्याने फसल्या जाता ना माणूस. अपंग जन्मणं, आधवाखम लेकरं होणं हे माणसाच्या मनावर आहे.
मनावर आहे, बरोबर.
हा.
माणूस जसा वागल तसंच त्याचं रिॲक्शन होतं.
हा, तर माणसाचं मन माणसाच्या ताब्यात पाहिजे. गाड्याला ब्रेक कशासाठी? ऍक्सिडेंट होऊ नये, कोणाच्या अंगावर जाऊ नये, कुठं धडकू नये म्हणून ब्रेकचा वापर. तसं मनाला ब्रेक पाहिजे. मन ढिल्लं सोडलं, काही खाऊशी वाटन, कुठेही त्याचं मन जाईन, काही करूशी वाटन.
मनावर कंट्रोल पाहिजे.
हा, तर मनाला ब्रेक पाहिजे. मूळ मुद्दा हा आहे.
मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक.
मन आवरायचं.
बरोबर आहे, बरोबर.
आणि किती असू द्या, सारं सोन्याचं घर असू द्या, तरी माणसाला कमीच आहे.
कमीच आहे. माणूस कधीच समाधानी नाही, कुठंच नाही.
हा, गाडी पाहिजे, टू व्हीलर पाहिजे, रेडिओ पाहिजे, टीव्ही पाहिजे.
हाव हाव निसती हे पाहिजे, सगळं सगळं.
माणसाला कमीच आहे किती असलं तरी.
समाधान नाही कधी.
तर अशा भूक कशाची धरायची नाही, मन ताब्यात ठेवायचं.
मन ताब्यात ठेवायचं.
देवाला जायचं काही लागत नाही देवाला, फक्त काय लागत? डोकं नाही हात, बस.
हात जोडायचा बस.
देव काही मागत नाही. म्हणजे तोचले देवाच्या नावावर.
काही मागत काय नाही, आपलेच आयुष्य आराम फिरण्याचं होतं बघ.
हा हा आपणच खायचं, देव कुठं खातोय?
हा, खायचं <clears throat> खायचं फिरायचं हे आपलेच चोचले.
हा, आता समजा आळंदीला जायचं, लोक तिथल्या पाण्याच्या बाटल्या भरून आणतात, देवात धुवायला याला त्याला घरी बाटल्या भरून आणतात.
हम्म. हम्म.
मग पाणी गंगा जे वाहती त्या आळंदीतच वाहती का? खाली जाती का नाही?
सगळीकडेच जाती, सगळीकडेच वाहते.
मग खालच्या पाण्याला का नाही कोणी विचारीत?
हे लोकांनीच तयार केले काय ना काहीतरी.
तर ह्या पाण्याचा प्रश्न असा आहे, गंगा तिथून एकच ना. आळंदीतलं पाणी जरी घेतलं तरी गंगाचंच आहे, आणि खाली दुसरीकडच्या गावातलं घेतलं तरी गंगाचंच पाणी आहे ना. पण ते पवित्र झालेलं नसतं. आता हे कसं आहे, ज्या ठिकाणी देवाचे हातपाय लागले गेले, स्नान झाले, ती जागा पवित्र झालेली, फक्त त्या जागेचा गुण येतो. आता पाणी लांबवर वाहत आहे, पण बाकीच्या पाण्याला किंमत नाही, असं आहे.
किंमत नाही.
आता आळंदीला कशासाठी जायचं? कारण तिथली जागा पवित्र झालेली आणि तिथला गुण येतो म्हणून जायचं.
म्हणूनच आता प्रयागराजला चालू आहे बघा, प्रयागराज कुंभमेळा भरलाय तिथं.
हा
तिथं पण लोक आंघोळ करायलाच जातात ना.
हा, मग प्रत्येक ठिकाणी असे हे झालेले आहेत ना, जागा अमर झालेले आहेत, म्हणून जायचं तिथं.
100 किलो वजन आहे तर जास्त वजन असलं तर आजार जास्त होतात का, असं काय आहे का?
हा, नाही नाही, वजनाने आजार नाही होत, फक्त शरीर जड झाल्यामुळे त्याचे त्याला चालणं, उठणं, बसणं होत नाही, वजन उचलत नाही, बाकी त्रास काही नाही.
हा मग. हा, त्रास काही नाही.
त्याला खाता येतं, लागेल तेवढं करता येतं, झोपता येतं.
पण मला सांगा, हे वजन कमी करायचंय समजा आपल्याला, आटोक्यात आणायचंय, तर सोपी पद्धतीत लवकर वजन कसं कमी होऊ शकतं?
हा हा, चिखल आहे, चिखल घट्ट झाला मग त्याला इलाज काय, पाणी टाकून कालिवणं.
हम्म. हा.
तसं शरीराची मेहनत केली का वजन कमी होत.
हा,
हालचाल जर नसेल तर वजन वाढत जात.
हालचाल रोजचं चालणं पाहिजे.
हा, आता काही लोक कसं आहेत, काहीच काम नाही, टीव्ही पाहत बसायचं, चार चार गाद्या टाकायच्या, त्याच्यावर बसायचं, सगळं दुसऱ्याने करायचं, त्यांना पाणी आणून द्यायचं, त्यांना चहा आणून द्यायचा, ते बसल्या जागेवर.
मग तेच ना, स्वतःची कामं स्वतः केली तर तेवढा तरी व्यायाम होतो.
हा, एवढंच नाही पण बशीत चहा ओतून द्यावा लागत हो, त्या हाताने चहा बशीत ओतू शकत नाही.
हा, एवढे सुखी जीवनाचे लोक आहेत, मग त्यांचं वजन नाही वाढेल तर काय होईल? हालचाल नसल्यावर काय होणार?
हालचाल पाहिजे, पण ते आपण खाण्यातून कसं कमी करू शकतो? काय खाल्ल्याने?
खाण्याचं काय नाही, खाणं तर जे आहे ते पाहिजे नाच. आता काही लोक काय करतात, वजन कमी करायला खाणं कमी करतात, एकच टाईप जेवतात आणि ते बी पोटभर खात नाहीत. मग अशक्तपणा वाढत जातो. हातापायाला गोळे येतात, कंबर दुखती, डोळ्याला अंधाऱ्या येतात, त्या अशक्तपणा. खाणं तर गेलं पाहिजे, खाण्यावर तर शरीर आहे.
मग ते जे चरबी साठलेली असते, पोट एवढं मोठं होतं, ते कसं कमी होणार?
पोटाला फक्त खाली कमरा खाली उशी घ्यायची आणि महिनाभर व्यायाम करायचा, 10 मिनिटं झोपायचं.
कमरेखाली उशी ठेवायची, असं झोपायचं.
तर हे कधीपासून मला माहीत झालं, सर्कशीतल्या मुलीची मालिश करायला जायचो आणि त्या मुली अशा कमराखाली घेऊन झोपायच्या. अरे म्हणलं असं का? म्हणले पोट कमी होतं ते. एक महिनाभर असं सारखं असं कमराखाली वशी ठेवायची, पाय खाली नाही खाली, 10 मिनिटं झोपायची.
कमरेखाली
एक दोन दिवस झाले का उंची वाढीव चालायची. असे दीड दीड फुटावर अशा पाय खाली मुंडकं खाली असं करायचं.
ते असं झोपायचं असं.
असं.
हा हा हा
जसजसे स्नायू ताणल्या जाते तस तसं पोट रिकामं होतं.
पोट रिकामं होतं.
हा.
याने वजन कमी होतं.
हा, वजन कमी होतं.
आणि गरम पाणी, लिंबू पाणी हे मेहनत पण पाहिजे.
मेहनत लागते.
लिंबू पाणी प्यायलेली पण होतं वजन कमी ना, गरम पाणी.
मेहनत पाहिजे. आता पहिलवान लोक चऱ्याची चऱ्या दूध बसवतात. दूध पावशेर पेलं तर जुलाब होत्यात. आणि त्या चरीभर दूध पिणारे त्यांना का त्रास होत नाही.